आमदार समाधान आवताडेच्या कामावर किती समाधान?
नाही, समाधान आहे. काम चांगलं आहे आमदार साहेबांचे काम.
100% भाजप सत्तेत येणार.
काय गावात लीड गेलं तुमच्या काँग्रेसला?
जनतेतलाच उद्रेक होता तो. ते काय कुठल्या व्यक्तीमुळे किंवा कोणामुळे गेलेलं नाही. आज नुसतं कासेगाव पुरतंच बघू नका तुम्ही, परिचारक साहेबांचं गाव खर्डी, तिथं सुद्धा 900 मताचं लीड गेले.
आता सध्या तर आमदार म्हणले तर भगीरथ दादा भालकेच म्हणावं लागेल.
आमदार साहेबांनी कधी मागितलंय आणि ती कुठल्या पक्षाचा आहे कुठल्या ह्याचा आहे काय न विचार करता त्यांनी कामं केलेत. हा, त्या कामावर समाधान आहे सगळे, काय अडचण येणार नाही.
भगीरथ दादाचा सायलेंट वोटर गावात, गावात सायलेंट वोटर आणि कायम प्रत्येक वेळी इलेक्शनला ती दाखवत आलाय.
तुमच्या गावात
एक सायलेंट वोटर आहे.
खासदारकीचं काय घेणं देणं काय आम्हाला नाही. आमदार pandharpur mangalwedha तालुक्याचे अभिजित आबा
20 कोटी रुपये, 20 लाख रुपये आले कासेगावला. हा हा, आणि 2000 मतं पडलीत. काय करता तो तो हा, विचार करा.
कसं करीत
इथं कसं आहे, हरिजन समाज, मुस्लिम समाज हे काँग्रेसच्या मध्ये टाकत.
बर,
भगीरथ दादा 12 वाजता उठते. काय फोन लावून त्यांना उपयोग नाही. कशाला आमदार करायचं, काय काम आहे? पण ह्यांनी म्हणले काम लय, काय काम केले?
अवताडच बरं आहे, त्याच्या त्याच्या लेवलनं बरं आहे. कधी आला गेला तरी व्यवस्थित असते.
भाजप चांगलंच आहे, रेसलिंग फुकट आहे, रस्ते चांगले केलेत.
रस्ते चांगले केले.
मग रेसलिंग फुकट आहे, पेन्शन आहे, अजून काय मग अजून काय पाहिजे? चांगलं आहे.
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, मतदान झालं आहे, निकाल झाला आहे आणि आता केंद्रामध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारसुद्धा बनलेलं आहे. खरं तर आता लोकसभेचा निकाल झाल्यानंतर एकंदरीतच आता येणाऱ्या ज्या का आगामी निवडणुका आहेत महाराष्ट्रामध्ये, त्या प्रामुख्यानं विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि एकंदरीतच आता आपण लोकसभेप्रमाणेच एकंदरीत विधानसभेला pandharpur आणि मंगळवेढा या विधानसभा मतदारसंघामध्ये नक्की काय ट्रेंड राहील याचा जो काही चाकाचोळा आहे तो घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्याबरोबरच लोकसभेला pandharpur असेल किंवा मंगळवेढा तालुक्यातून असेल तर प्रणिती शिंदे यांना लीड मिळालेला आहे. तर प्रणिती शिंदे यांच्या विजयाची कारणं आपण विश्लेषण केलेलंच आहे, मात्र लोकांना काय वाटतंय त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. सध्या मी pandharpur तालुक्यातील कासेगाव या गावामध्ये आहे आणि या गावामध्ये प्रणिती शिंदे ज्या काँग्रेसकडून उमेदवार होते त्यांना तब्बल 6275 एवढी मतं मिळालेली आहेत आणि राम सातपुते जे भाजपकडून उमेदवार होते त्यांना 2097 एवढी मतं मिळालेली आहेत. प्रणिती शिंदे यांना कासेगावातून तब्बल 4178 मतांचं लीड आहे, त्यामुळे हे लीडसुद्धा त्यांच्या विजयामध्ये निर्णायक ठरलेलं आहे. खरं तर pandharpur mangalwedha विधानसभेचा जर विचार केला तर या ठिकाणी आता आमदार समाधान आवताडे या मतदारसंघाचं नेतृत्व करतायत. तर जी काही पोटनिवडणूक झाली होती 2021 साली, त्यावेळेस त्यांनी भगीरथ भालके यांचा पराभव केला होता. मात्र आता प्रशांत परिचारक हे सुद्धा आवताडेपासून फारकत घेऊन एक स्वतंत्र गटाच्या माध्यमातून निवडणूक लढवाया तयारीत आहे. तर अभिजित पाटील हे सुद्धा pandharpur mangalwedhयातून इच्छुक आहे. तर आता चौरंगी लढत होण्याची सध्या तर चिन्ह दिसत आहेत, मात्र लोकांना नक्की काय वाटतंय, लोकांमध्ये काय ट्रेंड आहे हे या निमित्तानं आपण जाणून घेऊया. नमस्कार, तुम्हाला त्या ह्यामध्ये बघितलं अखिल भारतीय मराठा सेवा संघ, बरोबर, मराठा महासंघात.
हा, मराठा महासंघात, बरोबर.
तर काय लोकसभेची निवडणूक झाली, तुमच्या गावातनं लीड गेले प्रणिती शिंदे यांना जवळ 4000 मताचं, काय निवडणुकीत काय झालं वातावरण?
बऱ्यापैकी मराठा समाजाचं आरक्षणाविषयी तर पहिल्यांदाच हे आहे. आरक्षणामुळं बी हे झालं आणि शेतकऱ्याकडे थोडं लक्ष, थोडं सरकारचं दुर्लक्ष होतं.
शेतकऱ्याकडे दुर्लक्ष झालं.
हा, शेतकऱ्याकडे थोडं दुर्लक्ष आहे, त्यामुळं ह्याचा परिणाम झाला गावात. ना आमचं क्षेत्र द्राक्ष, डाळिंब ही बागायती क्षेत्र आहे आमच्या सगळं.
बर बर
आणि नोकरीपेक्षा उद्योगधंद्यापेक्षा जास्त कासेगाव हे असं गाव आहे की इथं सर्वात जास्त शेतीमध्ये द्राक्ष आणि डाळिंब अतिशय चांगल्या प्रमाणात पिकवलं जातं.
बर बरोबर बरोबर. तासगाव नंतर तुमच्याच गावाचा नंबर आहे इकडे पश्चिम महाराष्ट्रात.
हो, तासगाव नंतर आज समजा नाशिक बिशिक याच्यानंतर आमच्याच गावात नंबर लागतो याचा. ह्याचा परिणाम या इलेक्शनवर झाला गेला.
बरं, तुम्हाला असं वाटतंय का की हे जे तुमच्या गावात प्रणिती शिंदेची सभा झाली होती, भगीरथ भालकेंनी त्या सभेचं आयोजन केलं होतं, मला वाटतं त्यावेळेस मोठे नेते पण आले होते, सतेज पाटील आले होते, तर त्या सभेचा काय फरक पडला का?
बाकी
भगीरथ भालकेंचा श्रेय आहे का प्रणिती शिंदेला लीड जाण्यामागे?
हाय, कसं आहे भगीरथ भालक्यांचं बी आहे ते कसं नानांना मानणारा वर्ग, जे पूर्वीपासून भारत नानांचं जे पूर्वी काम होतं काशीगावमध्ये, नानांना मानणारा वर्ग अजून पण आहे बऱ्यापैकी.
बरं बरं बरं.
त्या वर्गामुळं नानांचं अजूनही आहे, त्यामुळं ही होऊ शकते नानामुळं सगळं.
आता लोकसभे निवडणुकात जो काही ट्रेंड दिसला भाजप विरोधी, तसंच तुम्हाला येणाऱ्या विधानसभेत होईल असं वाटतंय का? काय बदल होईल त्यापेक्षा?
आता ह्याने आरक्षणासाठी थोडं प्रयत्न करावं.
बर
आरक्षणाचा मुद्दा जर मार्गी लागला
बर.
तर BJP असेल किंवा जे काय असेल त्याला यश मिळेल. जर आरक्षणा मुद्दा नाही मार्गी लागला तर यात काय ह्यांना नाही यश मिळणार.
आरक्षण महत्वाचं आहे.
आरक्षण महत्त्वाचाच विषय, आरक्षणाचा विषय म्हणजे
बर. आमदार समाधान आवताडेच्या कामावर किती समाधान आहे तुम्ही?
नाही समाधान आहे. काम चांगलं आहे आमदार साहेबांचे काम.
बर
गावात रस्ते बिस्ते केले त्यांनी, असं काय नाही, आहे काम चांगलं आहे त्यांचं.
बर. जर आता येणाऱ्या विधानसभेला आमदार आवताडे, प्रशांत परिचारक, भगीरथ भालके किंवा अभिजित पाटील अशी चौरंगी जर लढत झाली तर तुम्हाला कोणाच पारडं जड होईल असं वाटतंय?
नाही नाही, असं काय नाही सांगू शकणार नाही.
अंदाज, अंदाज काय?
नाही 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 नाही, अंदाज नाही, कारण तुम्ही जी नावं घेता ही सर्व नेते एकदम चांगले आहेत. आम्हाला जे आरक्षण देईल त्या मागे आम्ही पाठीशी 100% उभं राहील, त्या पाठी 100% उभं राहणार आहे.
त्या पाठीमागे उभा राहणार. उभा राहणार. नमस्कार. काय लोकसभेचा जो काही निकाल लागला इथं काँग्रेसच्या उमेदवार विजयी झाल्या, तर काय बरा लागला का चुकीचा लागला?
लोकांचा कल आहे जरा महागाई, शेतकऱ्यांकडे थोडं दुर्लक्ष, असं जरा थोडं आरक्षण, मराठा आरक्षण, याच्यामुळं थोडं लोकांची यावेळेस मानसिकता वेगळी होती, भाजप विरोधी होती.
भाजप विरोधी होती. विधानसभेला जर मराठा आरक्षणाचा मुद्दा जर संपवला भाजपनं तर काय होईल? भाजपला फायदा होईल का?
100% भाजप सत्तेत येणार.
भाजप सत्तेत येईल.
हा.
आता आमदार समाधान आवताडे आहेत, त्यांचं काम कसं आहे?
एकदम चांगलं आहे. हो, समाधान.
एकदम चांगलं म्हणजे काय प्रामुख्याने
म्हणजे जे काय काम घेऊन जाईल ते गावातले कोण पुढारी असतील किंवा जनता असेल ते मोकळ्या हातात माघारी पाठवत नाही.
मोकळ्या हाताने पाठवत नाही. तुम्हाला काय अनुभव आहे कामाचे वैयक्तिक?
नाही, आहे ऐकून आहे ना, जे आता काम रस्ते वगैरे झालेले काम आहे त्यांचं.
काय अनुभव?
काय नाही, मागं तर रस्ता, पाणी, लाईट बिल सगळं दिलंय त्यांनी, भरपूर गोष्टी दिल्यात आमदार साहेबांनी. कधी मागितलंय आणि ती कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या ह्याचा आहे काय न विचार करता त्यांनी कामं केलेत. हा, त्या कामावर समाधान आहे सगळे, काय अडचण येणार नाही.
मग आता येणार 2024 ला आवताडे निवडून देतील का लोक परत?
आरक्षणाचा मेन आमचा मुद्दा आहे हो, जे आम्हाला पाहिजे ते फक्त आरक्षण. आरक्षण जे देणार ते सत्तेत येणारच, कोण पण असू द्या मग ते.
होय, काय नाव तुमचं?
बरोबर. तुळशीराम पंढरी जाधव.
गाव हीच का?
गाव काशीगाव.
गाव. ते प्रणिती शिंदेला निवडून दिलं तुमच्या गावातल्या लोकांनी, 4000 लीड दिलं, कस काय एवढं लीड गेलं त्यांना?
काय माहित आता कसं काय नाही.
बर, आमदार माहित आहे का कोण आहे इथले?
माहित आहे की.
कोण?
समाधान आवताडे.
कसं आहे काम?
चांगलं आहे.
चांगलं आहे. बर, कस काय चांगलं म्हणताय?
चांगलंच आहे ते, गोरगरिबापाशी जाते येते, कामं करते.
बर, बर, काम करतेत. बर, ठीक आहे. तर अजून काय आहेत? नमस्कार.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
काय गावातनं लीड गेलं तुमच्या काँग्रेसला?
जनतेतलाच उद्रेक होता तो, ते काय कुठल्या व्यक्तीमुळे किंवा कोणामुळे गेलेलं नाही. आज नुसतं कासेगाव पुरतंच बघू नका तुम्ही, परिचारक साहेबांचं गाव खर्डी, तिथं सुद्धा 900 मताचं लीड गेले. आणि काल प्रणिताईच्या सत्काराच्या वेळेस मार्केट कमिटी माजी चेअरमन कल्याणराव काळे यांनी खुलासा केला आहे की हे कोणामुळे लीड गेलं नाही, हा जनतेतलाच उद्रेक आहे. एक आरक्षण, मराठा समाजाला आरक्षण नाही, दुसरा मुद्दा GST आणि तिसरा मुद्दा शेतकऱ्याच्या मालाला दर नाही, ह्या भूमिकेमुळे हे लीड गेले.
आता विधानसभा जवळ आल्या, 3-4 महिन्यावर आले, त्या भाजपनं जर मराठा आरक्षण नाही दिलं, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे मार्गी लावलं, तर कसं होईल भाजपचं?
आणि जनता मग विचित्र कौल देईल. त्यांनी हे मराठा आरक्षण आणि शेतकऱ्याचा प्रश्न हे पहिल्यांदा मार्गी लावलं पाहिजे.
मार्गी लावलं पाहिजे.
आता भाजपनं तशी कामं चांगली केलीत आमच्या भागात, रस्ते, नॉन प्लॅनमधले रस्ते, हायवे रस्ते, हे सगळ्या गोष्टी चांगल्या केल्या त्या. पण आमचा पहिला मुद्दा आहे मराठा आरक्षण.
आणि शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव.
आता इथले पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार आहेत समाधान आवताडे, ते भाजपमध्ये आहेत, तर ते काय मराठा आरक्षणासंदर्भात काम करताना तुम्हाला दिसतेत का, किंवा त्यांना संधी आहे का परत 2024 ला देतील का लोक?
आता सध्या तर परिस्थिती त्यांनी कालच आम्हाला सांगितलं की मराठा आरक्षणासाठी आम्ही पहिल्यांदा उतरणार आणि 2024ला त्यांनी काम केले, त्यांना नक्कीच लोक संधी देतील.
लोक संधी देतील वाटतंय.
होय.
नमस्कार. काय वाटतंय, राम सातपुतेंना का नाकारला असं लोकांनी?
कामाची पोचपावती, कामच नाही त्याला दाम कसं मिळणार, त्याला मत द्यायचं कारण.
अजून काय मुद्दे ठरले असतील महत्त्वाचे?
मुद्दे भगीरथ दादाचा सायलेंट वोटर गावात, गावात सायलेंट वोटर आणि कायम प्रत्येक वेळी इलेक्शनला ती दाखवत आलाय.
तुमच्या गावात आहे बर बर बर
एक सायलेंट वोटर आहे.
एवढा 4000 लीड,
4.5 आहे, 4522 मताचं लीड आहे.
अजून काय महत्वाचे मुद्दे ठरले असतील प्रणिती शिंदे?
शेतकरीच. प्रणिती शिंदे त्यांची जी आमदारकीचे 2 टर्म सोलापूर झालेत, ही त्यांना बोलायला चान्स होता की मी अशी अशी कामं केली, त्या द्वारावर तसं सातपुते समोर, प्रणिती शिंदेच्या समोर सातपुतेचं काम तुल्यबळच आहे ना. ते फक्त भाजपच्या नावावरच त्यांनी मतं मागितले. तसं प्रणिती शिंदे सोलापूर जिल्ह्याला शिंदे साहेबाच्या माध्यमातून गावात मोठं याचं 32 kVचं वीज यंत्र उभा केलेलं आहे.
हा ट्रेंड राहील का विधानसभेला? का
राहणार की, आता काही विषयच नाही ना.
आरक्षण दिलं
आणि सहानुभूती आहे शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब यांच्याबद्दल.
नाही, पण भाजपनं आरक्षण दिलं तर, मराठा आरक्षण दिलं तर
आता एकदा एकनाथ शिंदेने दिलंच की फसवं आरक्षण, त्यामुळे तर एवढी उलटापालट झाली ना.
पण आता ही लोकसभे झालं, विधानसभेला कसं होईल इकडे?
विधानसभेला भगीरथ भालके.
भगीरथ भालके येतील. आणि प्रशांत परिचारक, अभिजित पाटील हे चौघ्या चौघ वेगवेगळे लढले तर?
आता दोघं मागच्या वेळेस प्रशांत परिचारक, समाधान आवताडे सगळे एकत्र असताना भगीरथ दादा फक्त 3000च्या फरकानं पडले. म्हणजे भगीरथ दादाची काहीतरी ताकद असेल ना. एवढे सगळे एकत्र विरोध करून फक्त 3000 पडणं म्हणजे पडल्याचा जमाना आहे ते.
दादावर आरोप करतात सगळेजण, not reachable असतात म्हणून.
आता आरोप काय, विरोधाचं कामच आहे आरोप करणं, येते दिसेल भविष्यात.
भविष्यात दिसेल. तुम्ही कुठले? इथलंच आहे का? काय आमदार माहित आहे का कोण आहेत?
आता सध्या तर आमदार म्हणले तर भगीरथ दादा भालकेच म्हणावं लागेल.
भगीरथ दादा.
हा.
समाधान आवताडे आमदार आहेत.
ते कोणीही असं, मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे आहे आणि पंढरपूरच्या इथले म्हणले तर मग भगीरथ दादा भालके.
भगीरथ दादा भालकेच.
हा.
बरं, ही प्रणिती शिंदे कशामुळे निवडून आले असतील, काय वाटतं तुम्हाला?
काय जे कोणी त्यांना मत टाकलं असेल, कोणी कोण उभारले त्यांना मतदान टाकलं असेल, हा.
तसं झालं असेल का? चला बघू इकडे काय लोक आहेत अजून, त्यांच्याकडून जाणून घेऊया एकंदरीत कौल काय. हो नमस्कार. नमस्ते सर.
कोण परळी आहे तुम्ही? बाप जावाय काय तुम्ही?
कुठलं चॅनल आहे?
इथलं जावाय होय. तुमच्या परळीत काय धिंगाणा झाला सगळा, हाय व्होल्टेज ड्रामा मुंडेला पडले नाही?
झाला ना. तुतारीनं.
काय बोलायचं त्यांचं? तुम्ही कुठले?
इथलं नाही.
थोडे इकडे या.
आलं.
तुमच्या गावात प्रणिती शिंदेला लीड गेलं, एवढं कसं काय?
4700.
हा, एवढं लीड प्रणिती शिंदेला गेलं.
4700.
अहो, इथं कसं आहे, हरिजन समाज, मुस्लिम समाज ही काँग्रेसच्या मध्ये टाकत नाही टाकत.
बर, बर, टाकत नाही. बर, का बरं टाकत नसेल?
तुम्ही किती पैसे वाटा. काय ती काय ते आता काय त्याचं त्यालाच माहिती आहे, जास्त त्याला काय असते ते.
बर.
600चा गॅस कुठे गेलाय?
हम्म.
1200चं पोतं 1800ला.
बर.
न मनमोहन सिंग होता तेव्हा होतं का असलं?
बर.
70 वर्ष राज्य केले काँग्रेस, का होतं का असं? तुम्ही वाकडं बोलला तुम्हाला लगे आत ढकलायचं. तुम्ही वरच्या चौकात बोलला, खाल्ल्या चौकात तुमच्यावर पोलीस गाडी आलीच. असं कसं हो? गरीबाला काय आहे का?
त्यामुळे भाजप पडलं वाटतं.
गरीबाला काय आहे का? हाय सांगा, गरीबाला काय आहे का?
250 कोटी रुपये दिलं.
पण वर मोदी झालं की
आता ती लोकाला लोक पैसे देऊन आणली ती. स्वतःच पक्ष कुठं आहे?
स्वतः कुठं पक्ष आहे त्याचा?
स्वतः पक्ष बहुमत नाही.
नाही, कुठं आहे पक्ष?
400 बार होता ते कुठे गेला?
थांबाय का? किती आमदार खासदार त्यांना आणल्यात विकत?
काँग्रेसचा
त्यांचं 240 आलं, बाकी
त्याचं नाही, पण त्यानं बाहेरचं किती आणलं गोळा करून पैसे देऊन? गवडा कुठनं आला? पैसे दिल्यावरच आलाय.
पैसे दिल्यावर झाला.
हा, मग असं आहे.
पैशात चाललंय. बरं या तुम्ही पुढे या जरा. काय तुमचं नाव?
विश्वास विक्रमसिंह देशमुख.
गाव हीच?
हेच कासेगाव.
देशमुखांचं.
देशमुख, हा.
काय वाटतंय तुम्हाला काँग्रेसला?
काँग्रेसला 4700 लीडचं लीड दिलंय आम्ही.
कशामुळे दिलं असं?
हा, ही महागाई वाढल्यामुळं.
महागाई.
महागाई वाढल्यामुळं आहे, आरक्षण दिलं नाही, मराठा एकत्र झालाय, मुस्लिम हरिजन समाज ही एकत्र कुटुंब झाले. भाजपला नाही म्हणते, सगळी पुढे एकीकडे झाली आणि मतदान एकीकडे झालं. हा, एकीकडे झालं.
बरं, आता मला सांगा, येणारी विधानसभा निवडणूक आहे, ह्या निवडणुकीत हाय असंच राहील का?
हा, हाय असंच राहणार, हाय असंच राहणार, फरक काय पडणार नाही.
महागाई कमी केली, किंवा
महागाई कमी केली, आरक्षण देतच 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 नाही ते आरक्षण, नुसतं देतो म्हणतात. 50% आतलं आरक्षण मागते जरांगे पाटील तर देत नाही म्हणतात.
बरं,
50% वर देतो म्हणतात.
दुसरा एक प्रश्न तुम्हाला असा विचारा, येणाऱ्या विधानसभा आहे जवळ, आमदार समाधान आवताडेचं काम कसं आहे?
नाही, आमदारचं काम चांगलं आहे, पण लोकांचं विचार बदलले जातात.
बर. काय
महागाई वाढल्यामुळे गॅस वाढलाय, सगळंच वाढलंय. तो मागतो महागाई वाढली, ज्वारी गहू सगळं वाढलंय. तो मागतो महागाई वाढल्यामुळे हे होते झाले झाले. हा, नोकऱ्या नाही त्या मिळत त्या नोकऱ्या.
मग तुम्ही
आता चालू आमदार भगीरथ भालकेच होणार आहे. तो मागतो भगीरथ भालकेच होणार तुम्हाला मतदान.
भगीरथ भालके
सगळं पटरे एकीकडे ती एकीकडे होणार आहे.
असं होईल?
हा, असंच होणार आहे.
101% होणार.
हा, 1% होणार.
101% भगीरथ दादा होत.
कसं काय भगीरथ दादा होतं?
जनते का काम करते चांगलं नाही.
काम चांगलं करताय, बाकी काम करताय.
काम चांगलं करताय.
कुठला वाढदिवस असू द्या, काय बी असू द्या, घरी येते ते.
बरं, घरी येतं.
हा.
आता मागच्या वेळी पैसे वाटलं तुम्हाला सांगतो लोकांना.
कोणी?
आपलं भाजपवाल्यांना 20 कोटी रुपये, 20 लाख रुपये आले काशीगावला.
आता इथं लोकसभेला.
हा हा, आणि 2000 मतं पडलीत. काय करता तो बघतो.
ते कसं गणित लावायचं?
हा, विचार करा.
होय, काय होईल?
खासदारकीचं काय घेणं देणं काय आम्हाला नाही. आमदार pandharpur mangalwedha तालुक्याचे अभिजित आबाच होणार.
अभिजित आबा होणार.
अभिजित आबा.
अभिजित आबाच नाव कसं काय आबाचं कसं पक्षाचं मेळ लाग नाही कसं काय?
आबाला नाही म्हणून सांगितलंय. त्यांनी सांगितलंय आबाला.
नाही, बीजेपी तिकीट फिक्स आहे.
बीजेपी तिकीट फिक्स आहे. समाधान आवताडे, प्रशांत परिचारक.
त्यांचं काय नाही, आबालाच तिकीट फिक्स आहे असा आबाचा आदेश आहे.
आबा.
हा.
बरं, आबा का पाहिजे तुम्हाला? आबा काम चांगलं, फिरणं चांगलं आहे, अजून बोलणं चांगलं
काम चांगलं आहे आबा. फिरणं चांगलं आहे, बोलणं चांगलं आहे, फोन उचलत लगे लावल्या लावल्या. भगीरथ दादा 12 वाजता उठते.
बर.
काय फोन लावून त्यांना उपयोग नाही. कशाला आमदार करायचं? काय काम आहे पाहून ह्यांनी म्हणले काम लय, काय काम केले?
बर.
काम काय सांगा, आमदार होते का चेअरमन 5-6 निवडणुकीला पडले चांगले.
बर.
1800 मतांनी पडले हो.
भगीरथ दादा अहो 300 मतांपुढे किती
बर.
हा, सगळे आमदार एकीकडे होतं.
5-6 निवडणुकीला पडले,
हा,
किती निवडणुकीला पडले? 5-6 निवडणुकीला पडले, जिल्हा परिषदला पडले, आमदारकीला पडले, परत विठ्ठल कारखान्याला पडले.
आम्ही जिल्हा परिषद उभारू नका म्हणलो होतो, ऐकलं नाही त्यांना भगीरथ बालक्यानं.
काय पाहिजे आमदार अभिजित आबाच आमदार.
अभिजित आबा होणार. काय म्हणताय?
भगीरथ बालक्याला जिल्हा परिषदला उभारू नका म्हणून सांगितलं होतं, ऐकलं नाही त्यांनी, उभारायचं म्हणले.
उभं राहायचं म्हणजे पडले.
हा, आणि पडलं एक विचार करा. हा, पडलं सर.
ठीक आहे. ओ नमस्कार, गाव कुठलं?
काशीगावच आहे.
काशीगाव आहे काय? द्राक्षी का?
हा, द्राक्षे, डाळिंब आहे की.
काय सगळं आहे की मग. ही आमदार आवताडे माहित आहेत का?
होय, चांगला आहे.
कसं आहे काम? चांगलं आहे.
होय.
कासेगावला काय काय केलं त्यांनी?
काय येते ती जाते ती आपल्या इकडं तिकडं.
बर.
रस्ते केलं.
बर.
समधीकडलं हे तर गावातलं रस्त्याशी केलं.
बर.
हां, येते ते आपलं बघते ती.
गोरगरिबांकडे बघतात का नाही? बर.
बघते बघ.
बर.
हाय नियोजन तरी व्यवस्थित आहे बघा.
आमदार आवताडे आल्यापासून काय काय फरक पडला इकडे कासेगावात?
अहो, चांगलाच फरक पडला आहे आता.
बर.
हा,
आता 2024 ला येतील का दादा परत?
आता काय आता जनतेचा आहे शेवटी आता कल आहे ना.
तुम्हाला काय वाटतंय पण?
येणारच की आता चालू आमदार साहेब आहे ते.
येणार चालू आमदार साहेब आहेत त्यामुळे येणार वाटतंय.
हां हां.
ठीक आहे, बघू अजून काय लोक आहेत इकडं आहेत.
कुठलं चॅनल आहे?
नमस्कार, कासेगाव का?
हा, काशीगाव.
देशमुख.
नाना देशमुख.
देशमुख नाही. कुठे आहे राहायला?
खाली आहे तिकडं.
खाली काय? बरं, आता निवडणुका झाल्या, कळालं असेल तुम्हाला.
झालंय. बोलाय.
कोण विजय झाला इथनं?
कोण झालं आपल्याकडं?
तुम्हाला माहित असेल, आम्हाला विचारा.
कोण झालं खरं ना आपल्याकडं? ते शिंदे झाले आपल्याकडं काशीगाव.
प्रणिती शिंदे झाली.
हा,
बरं झालं का काहीच वाईट चुकीच झालं?
आम्हाला वरण वाट काय त्यात आहे, देणं ना घेणं.
काय त्यात आहे,
मग काय तर तसंच आहे की कोण कुठलं इकडे हे झालं ते तिकडे झालं तर आम्हाला काय.
आपलं जगणं आहे असंच आहे का नाही?
हा, करावं.
बरं, आमदार कोण आहे माहित आहे का इथलं?
कोण आमदार आपल्यातला?
अवताडे आहे ना, अवताडे.
कसं आहे अवताड्यांचं काम? काय
अवताडेच बरं आहे, त्याच्या त्याच्या लेवलनं बरं आहे. कधी आला गेला तरी व्यवस्थित असते.
व्यवस्थित असतो. बर, अजून काय काय वाटतंय अवताड्यांबद्दल?
दुसरं काय नाही, व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही एवढं.
काम व्यवस्थित आहे वाटतंय.
हा.
बर, नमस्कार.
राम राम.
काय डाळिंब का द्राक्षी?
काय नाही.
काय नाही, गवळी आहे काय?
गवळी आहे मी.
काय रोज ताजा पैसा आहे, आहे का नाही?
रोज ताजा पैसा.
दूध कुठलं गोळा करता?
नाही नाही, घरचंच आहे.
घरचं आहे.
म्हशी दोन नाही, इथं डेअरीला वाढतो.
कुठं पंढरपूर वाढता काय? डेअरीला वाढता. बरं, आवताड्यांचं कसं काम आहे?
बरं आहे.
बरं आहे, बरं, ते भारत नानाचं पोरग आहे काय भगीरथ भालके?
चांगलं आहे. ते आहे म्हणा, ती काय आमदार आहे, हे आमदार आहे इथं.
आमदार आवताडे. ते कामावर समाधान आहे का त्यांच्या?
होय, ते येते जाते फिरते.
येते जाते फिरते. बर, ते प्रणिती शिंदेच्या विरोधात ते राम सातपुते होते भाजपचे, नाव ऐकलं असेल की? ते का पडले भाजपला? का बरं ह्यावेळेस लोकांना नाकारलं असं वाटतं तुम्हाला?
काय आता ते लोकांच्या मनातलं काय सांगायचं?
हा?
लोकांच्या मनातलं काय सांगायचं आता? ज्या त्या मनातलं कोणा त्याच्या मनातलं काय सांगायचं आता आपण?
तुम्हाला काय वाटतंय, भाजप का नको वाटतंय?
कोण म्हणतंय भाजप नको वाटतं? भाजप
लोकांनी आता इथं 4,000 लीड दिलं बहुतेक.
दिलं, देणार ना दिलं त्याला काय म्हणा, भाजप चांगलंच आहे, रेसलिंग फुकट आहे, रस्ते चांगले केलेत.
रस्ते चांगले केले.
मग रेसलिंग फुकट आहे, पेन्शन आहे, अजून काय?
पेन्शन आहे.
मग अजून काय पाहिजे? चांगलं आहे, होय,
रस्ते केले. बरोबर. होय, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला हे रेशनवाले चांगलं आहे, मोदीलाही चांगलं आहे. रेशनच आहे ना आम्ही.
बर, मोदींनी दिलेला उमेदवार पडला की इथं?
पडला पडा, आता जनतेचं काम आहे.
जनतेचं काम आहे.
जनता पिसळ काय करणार आम्ही?
बरं, आता इथं तालुक्यात चार नेता आहेत, आमदार आवताडे आहेत, भालके आहेत, प्रशांत परिचारक, अभिजित पाटील. चार नेत्यातलं कोण बरं वाटतंय तुम्हाला?
काय आता हे जनतेचा खेळ आहे, आता आपण काय सांगणार सांगा.
जनतेचा खेळ आहे.
जनतेचा खेळ आहे. हा, जनतेचा खेळ आहे, आपलं काय हातात
तुम्ही जनता आहे की?
होय की, जनता एका मतानं दोन मतानं काय व्हायचं हो?
एका मतानं दोन मतानं लय काय काय होतंय. बघू अजून काय लोक आहेत, विचारा तुम्हाला. नमस्कार. काय वातावरण लोकसभेला, कसं तुमच्या गावात लीड गेलंय इकडे काँग्रेसला?
राजकारणाचं काय सांगावं आपल्याला, आम्ही शेतकरी माणसं.
अहो म्हणून तर तुम शेतकऱ्यांतर मतदान केल्यावर सगळं होतंय, होतंय नाही? पण लोकसभेत इकडं भाजपचा उमेदवार कशामुळे पराभूत झाला असं वाटतंय तुम्हाला? काय तर कारण
आपल्याला काय माहित, शेतकरी हे झाला, उजनीचं पाणी सोडलं नाही
शेतकरी वेळेला सोडलं नाही, बरोबर.
मग पाणी जर मे मध्ये सोडलं असतं तर थोडाफार फरक पडला असता.
अजून काय असतील मुद्दे? फरक पडला असता.
मग
पाण्याचा, दुधाचा विषय असेल की अजून?
दुधाचा आहे, पाण्याचा आहे, कांद्याचा आहे.
आवताड्यांचं कसं काम आहे इकडे?
चांगलं आहे.
चांगलं आहे. चांगलं आहे म्हणजे काय, कसं करतात काम?
काय काम चांगलं आहे, कामाचं काय व्यवस्थित आहे.
बरं, कशी त्यांच्या काम आहे पद्धत वगैरे?
चांगली
चांगली आहे. ठीक. बघू अजून काय तिकडल्या कट्ट्यावर लोक आहेत, त्यांना भेटू.
किती मिनिटात झाले रे? तर इथं अजून काही लोक आहेत, बघू त्यांना भेटू. नमस्कार, तुम्ही बोलला का आता?
बोललोय आम्ही.
ही नाहीत बोलले. नमस्कार, कासेगावच का?
नमस्कार. हां, कसं?
बरं, ही आता निवडणूक झाली लोकसभेची, प्रणिती शिंदे खासदार झाल्या काँग्रेसच्या, राम सातपुते भाजपचे पराभूत झाले.
बर. होय. होय.
कशामुळे राम सातपुते पडले असतील असं वाटतं तुम्हाला?
ना सगळ्याचं पंचाकडेच हे होतो जे त्यांच्या वडिलांनी काम केले.
सुशीलकुमार शिंदेनी.
मग तेवढी मतं पडणार त्यांना.
बर, पण स्वतः वडिलाला पाडलं ना दोन वेळा.
पुन्हा पडलं हो, पण आजवर कामं केली होती त्यांनी.
बर बर बर. भाजपला का बरं नाकारला असेल लोकांनी? काय मुद्दे महत्वाचे
तर का बोलला करता सगळ्याचं काय मत काय
तरी काय तर कशा पाय म्हणजे राग होता म्हणतात भाजपच्या बद्दल, पण कशामुळे राग आला असेल लोकांना?
काय सांगू मी. <laughs>
बरं, आमदार आवताडे त्यांचं कसं काम आहे?
अहो तरी बरं आहे. चांगलं आहे काम.
चांगलं आहे.
होय.
बर, काय काय केलं त्यांनी इकडे?
इकडं कुठं वाड्या रस्ते रस्ते बिस्ते केली गेले.
रस्ते केले. बर, अजून
बरे केले त्याचे काम.
तुमच्या वाट चक्कर असते का नाही?
हां, असते असते की येते येते.
आवताड्यांची चक्कर असते का नाही गावाकडं? बर, चक्कर असते. बर, आजोबा काय नाव?
फंड.
हा,
बबन फंड.
फंड. बरं, ते आवताड्यांचं काम कसं आहे?
चांगला आहे.
चांगलं आहे.
होय.
कसं काय?
रस्ते बिस्ते करते, आपल्या जवळच आहे.
बर, अजून काय काय करतात?
आता काय करते त्याचं ह्यांना विचारा, आम्हाला काय आता आहे.
बर, काय
संपूर्ण चांगला आहे. संपूर्ण चांगलं आहे, काय अडचण नाही.
संपूर्ण चांगलं आहे. 2024 ला आमदार आवताडे होतील काय परत एकदा?
आता बघा, जनता बिघडलेली आहे काय
बर, हा,
सेवा केली बरं का, सेवा जर झाली केली तर काय अडचण येत नाही.
तर निवडून येणार.
पण केली का आतापर्यंत सेवा आवताडेंनी?
आली काय अडचण नाही.
करते.
होती
होती. बरं, ती प्रशांत परिचारक आहेत, भगीरथ भालके आहेत,
आहे का त्याला काय इकडून तिकडे सगळी
अभिजित पाटील आहेत, आवताडे आहेत, कोण बरं वाटतंय?
आवताडे.
हा, कोण?
बरं वाटते असं म्हणायचं नाही, फक्त
आवताडे.
आवताडे बरं वाटते तुम्हाला? हो,
चांगलं आहे आवताडे.
आवताडे चांगलं, चौघात आवताडे बरं वाटते तुम्हाला?
आवताडे.
आवताडे 2024 ला जर या चौघात लढाई झाली
हं.
आपला माणूस.
तर काय होईल?
आता काय घडेल पुढचं कसं काय सांगू.
कुठं काय सांगता येत नाही. थांबूया. एकंदरीतच कासेगाव ह्यासाठी महत्वाचं आहे की ह्या गावातनं प्रणिती शिंदे यांना लीड गेलेला आहे, जवळजवळ 4200 आसपास काहीतरी लीड आहे आणि राम सातपुतेला इथून 2097 एवढी मतं पडलेली आहेत. खरं तर आता येणाऱ्या विधानसभा आहेत आणि लोकसभेला जो काही ट्रेंड चाललेला आहे, मराठा आरक्षण असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, वाढलेली महागाई असेल, उजनीच्या पाण्याचं न झालेलं नियोजन असेल, उपरा उमेदवार म्हणून राम सातपुते झालेला प्रचार असेल, या सगळ्यामुळे भाजप पक्षाच्या उमेदवारावर रोष होता आणि प्रणिती शिंदे यांनी सोलापूरची लेक म्हणून जो काय प्रचार केला त्याचा फायदा त्यांना झाला. मात्र आता विधानसभेला मात्र लोक जे आहेत ती एक वेगळ्या पद्धतीचा विचार करतील की काय असं सध्या वातावरण आहे, कारण अजून 3 महिने बाकी आहेत विधानसभेला आणि या सगळ्या काळात भाजप लोकसभेला ज्या चुका झाल्या, लोकसभेला जे मुद्दे भाजपच्या विरोधात गेले ते मुद्दे रिकव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आवताडेबद्दल जर एकंदरीत लोकांचा जर कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर लोक समाधानी आहेत त्यांच्या कामाबद्दल. मात्र भगीरथ भालके यांचा सायलेंट वोटर सुद्धा या गावामध्ये आहे. अभिजित पाटलांनी या गावामध्ये पाय पसरायला सुरुवात केलेली आहे आणि प्रशांत परिचारक यांचा सुद्धा गट या गावामध्ये आहे. त्यामुळं या गावाचा एकंदरीत कौल जो आहे तो तुमच्या लक्षात आलेला आहे. मात्र अजून 3 महिने आहेत, यात अजून बरंच जे काय पाणी आहे ते मुरायचं बाकी आहे आणि या सगळ्याचा जो काय शेवट आहे तो विधानसभेच्या मतदानामध्ये आपल्याला दिसणार आहे. उद्या एका दुसऱ्या गावात भेटूया आणि काय लोकांचा कौल आहे तो जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. गोपाळ माळेसोबत मी गणेश आयकोडे, एबी मराठी न्यूज, कासेगाव, पंढरपूर.